हॅलो, हाय, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आता पहाटेचे बरोबर 4:15 वाजत आलेले आहेत. आज आहे गुढीपाडवा, त्यामुळे लवकरच उठले. गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. उठल्या उठल्या अगोदर आपली जी स्वतःची छोटी मोठी कामं असतात ती आवरून घेतली आणि आता म्हटलं आंघोळ करण्याच्या अगोदर सगळं स्वच्छ झाडून घ्यावं. ऐश्वर आणि हे दोघे पण म्हटले होते आम्हाला पण सकाळी लवकर उठव, पण एवढ्या लवकर 4 वाजताच कशाला ह्यांना उठवायचं म्हणून दोघांना पण नाही उठवलं मी. म्हटलं नंतर एका तासाने उठवावं 5 वाजता. थोडंसं आतमधलं झाडून घेतलं, तितक्यात लक्षात आलं की इकडच्या साईडचं झाडायचं आहे, बाहेरच्या बाजूचं, आणि अंधार खूप आहे बाहेर. अंगणातलं काय नंतरच झाडून घेणार आहे थोडंसं उजाडल्यानंतर. आवार खूप मोठा असल्यामुळे आतमधलं आणि बाहेरचं सगळं झाडायला पाऊण तास कंप्लीट जातो. रोज तर आपण स्वच्छ झाडून घेतच असतो, पण सणासुदी दिवशी एकदम डीपमध्ये क्लिनिंग करावं लागतं. तरी मागच्या 4-5 दिवसापासून माझं चाललेलंच आहे रोज थोडी थोडी स्वच्छता करायचं. तर इथं पहा आता पलीकडच्या साईडचं झाडून घेतल्यानंतर ऐश्वरची सायकलची जागा आहे तिथं, तिथं सायकल लावतो रोज. सगळ्या रूम आता पटपट झाडून घेते. रोजचा 5चा गजर लावलेला असतो, त्यानुसार आज पण गजर झाला आणि हे सुद्धा उठलेले आहेत आता लवकर. अण्णांना बरोबर पहाटे 5 वाजता चहाची सवय आहे, चहा पिऊनच ते वॉकिंगला जातात. तर अगोदर मी आता त्यांच्यासाठी चहा बनवला. चहा पिऊन आता अण्णा निघालेले आहेत वॉकिंग करण्यासाठी. यांचं आवरून झाल्यानंतर यांच्यासाठी बनवली ब्लॅक टी. दुधापेक्षा कोरा चहा कधी पण बरा. घरातली सगळी कामं आवरता आवरता उजाडलं सुद्धा आणि आता बाहेरच्या बाजूचं झाडून घ्यायला लागले. आणि व्हिडिओ खूपच मोठा होईल त्यामुळे इथं थोडंसं मी फास्ट फॉरवर्ड केलेलं आहे. आता अंगणामधलं झाडून घ्यायला लागले, त्यानंतर थोडंसं पाणी शिंपडून सडा रांगोळी वगैरे. खरंच ही कामं करायला सकाळी सकाळी खूप छान वाटतं आणि आपल्या शरीराला सुद्धा व्यायाम होतो. तर इथं गुढी उभारायची त्यामुळे इथलं पण झाडून घेतलेलं आहे. बराचसा झाडाचा पाला पाचोळा कचरा साठलेला असतो. रोजची रोज जरी झाडून घेतलं तरी व्हायचा तेवढा कचरा होतोच. पटकन आता आंघोळ करून घेते अगोदर. भरपूर आलेत फुले नाही?
भरपूर आहेत.
तर चला आता झाडलोट वगैरे सगळी कामं झालेली आहेत आणि माझं आता आवरायचं बाकी राहिलेलं आहे, तर आवरून घेते आणि नंतर मग भेटतेच तुम्हाला थोड्या वेळात. सोनेरी पहाट आणि उंच गुढीचा थाट, आनंदाची उधळण आणि सुखाची बरसात. नव्या वर्षाची सोनेरी सुरुवात. नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून खूप खूप मनापासून शुभेच्छा. फक्त 5 मिनिटात रेडी झाले, कारण सणासुदी दिवशी स्वतःचा आवरत बसायला वेळच नसतो. तर आता पटकन रांगोळी काढायची आहे, रांगोळी काढते. नंतर मोगऱ्याची फुलं भरपूर आलेत, फुलं पण तोडायचेत. इकडं ऐश्वर पण उठलेला आहे, लवकरच उठला ऐश्वर, झालं आहे त्याचं सगळं आवरून. तर आता आंघोळीसाठी निघाला आहे, यांचं पण झालेलं आहे आवरून.
एवढी फुलं निघाली. आता पूजा करते पटकन देवाच्या अगोदर. हा पडदा लावते पहिला काढून, छान वाटेल असं.
साईज पुरतोय का बघ बरं एकदा.
पूर्ण की पुरते. तुम्हालाच लावा लागणार आहे, माझ्या काय हाताला येत नाही. लावा एवढा, माझ्या हाताला येत नाही हो एवढ्या वरचं. बसलं की व्यवस्थित आहे ना.
हो, छान आहे तोरण तुझं.
मी विणलं होतं हे
हो, छान आहे.
लग्नाच्या अगोदर. ते अगोदर पानांचं तोरण आहे ना, ते त्याच्यावरती येऊ द्या. हां ऐश्वर, आवर पटकन तुझं, पटपट आवर, आमचं झालंय बघ. गुरुवारी आणि सणासुदी दिवशी उंबरठ्यावरती असं हळदीचं लेपन करते मी, खूप छान वाटतं. आणि त्यानंतर इथे पहा रांगोळी काढायला लागले. रोज किती जरी घाई गडबड असली तरी उंबरठा पूजन किंवा उंबरठ्याजवळ रांगोळी काढणे हे माझे नियम चालूच असतात. रांगोळी काढल्याशिवाय अंगणाला शोभा नाही, नाहीतर ते सुन्न सुन्न वाटतं व दिवसाची सुरुवात पण चांगली होते. आणि बघा रांगोळीकडे पाहिलं की मन अगदी प्रसन्न होतं आणि आपणाला पण एक लहानपणापासूनची सवय असते, नाहीतर काहीतरी राहिल्यासारखं किंवा काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. हळदीचं लेपन जरासं सुकल्यानंतर त्यावरती स्वस्तिक काढून हळदी कुंकू वाहून नंतर मोगऱ्याची फुले वाहिली. उंबरट्यावरती साईडने महालक्ष्मीची पावले आहेत, त्यावरती सुद्धा मोगऱ्याची फुले वाहिली. तर झाली एकदम छान अशी रांगोळी काढून. रांगोळी आवडली का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून अंगणामध्ये आणि जिथं गुढी उभारायची तिथं रांगोळी काढायची राहिले. हे तोपर्यंत गुढीची तयारी करायला लागलेत. आमच्या परसबागेजवळच लिंबाचं झाड आहे आणि तिथला पाला हे काढायला लागलेत. अण्णांचा आवरेपर्यंत, अण्णांच्या आंघोळ होईपर्यंत म्हटलं बाकीची झाली सगळी तयारी, गजरा करावा.
एक देवीला हार आणि एक तुला आहे ना.
गुढीला एक आणि मला एक. आती म्हणायच्या बघा, सुवासनी बायकांनी एक तरी फूल किंवा गजरा तरी रोजचा केसात असावा म्हणायच्या का नाही?
हो.
गजरा नाही भेटला तर फूल तरी पाहिजे म्हणायच्या, आहे का नाही?
हो हो.
मला पण आवडतो गजरा. रोज म्हटलं तरी गजऱ्याला मी कंटाळायची नाही, रोज गजरा घालायला आवडतो.
गॅप गॅप देऊन थोडं हे कर की, म्हणजे थोडा मोठा दिसेल ना असा.
काठीला तो खड्डा खाणला.
किती शहाणं बाळ आहे बाळा की.
एवढं तेवढं झाला.
कसं दिसतंय आमचा हिरो? पप्पी दे बाबू, ये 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 इकडे इकडे, असू दे, ये गो माझं बाळ, ये ये, ये.
ही फोटो टाकायची.
नव्हे, मला वाटत होतं उशिरा झोपलाय रात्री, लवकर उठतोय का नाही, पण सकाळी त्याला हाक मारल्या मारल्या उठलाय लगेच.
जुनी.
कसे दिसते?
एक नंबर.
आवरायला तर एवढा वेळ आहे का? पटकन तयार झाली होती मग अशी 5 मिनिटात.
मम्मा आवर ना पटपट.
हा झाले, नैवेद्य बनवायला लागले रे.
कशाचं नैवेद्य?
आज नाही का शेवयाचा नैवेद्य असतो,
हा.
म्हणजे सकाळी गुढी उभारताना शेवयाचा नैवेद्य आणि नंतर मग पुरणपोळीचा नैवेद्य.
तसं का?
एवढ्या लवकर पुरणपोळ्या तर झाल्या पाहिजेत ना, आणि गुढी उभारल्या उभारल्या गोड काहीतरी मग शेवयाचा नैवेद्य करते. म्हणजे प्रत्येक ठिकाणी पद्धत वेगवेगळी आहे. तिकडं रानां साईडला तिकडं नाहीत करत, इकडंच करते.
मग तिकडं काय करते?
तिकडं काय नाही, तिकडं काय करते, साखरेचा नैवेद्य दाखवतात आणि जेव्हा मग पुरणपोळीचा स्वयंपाक होईल तेव्हा पुरणपोळीचा नैवेद्य. मग तूप घालून छान गोड अशा शेवयाचा नैवेद्य बनवला. जिथे गुढी उभारायची तिथं थोडंसं पाणी शिंपडलं, त्यानंतर दुकानाच्या पुढे पण थोडंसं पाणी शिंपडलं. पाण्याची बचत म्हणून जास्त पाण्याचा वापर नाही केला, कारण आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि पाण्याचा पण जरासा प्रॉब्लेम आहे आमच्या इकडे, त्यामुळे थोडं थोडंसं पाणी शिंपडून रांगोळी काढायला लागली. आता मी इथं जवळपास सगळी तयारी झाली आहे, फक्त आता अण्णांचं आवरायचं राहिले, त्यामुळे अण्णा त्यांचं आवरते तोपर्यंत म्हटलं हे बाहेरचं जे राहिलेलं आहे रांगोळी वगैरे ते सगळं आवरून घ्यावं. तर छान अशी रांगोळी इथंसुद्धा काढली. ऐश्वरला आणि यांना दोघांना पण देवाची एवढी आवड आहे आणि प्रत्येक बाबतीत मला अशी मदत असते दोघांची सुद्धा, नाहीतर माझी एकटीची खूप धावपळ होते. पाण्याचा पाईपमध्येच
असं त्याला काय
नाही, कधी कधी लय लवकर पाणी सोडते तो, 6:30 वाजता कधी कधी येतं. मग ते म्हटलं आपलं पाईप टाकून ठेवला म्हणजे आलं म्हणजे पटकन भरता येते ना.
अक्षदा आण रे बाबू थोडं.
तयार झाला.
झाले का? हार कुठे आहे? हार द्या. आता असंच बांधू ना अजून एकदा, नाही का त्याच्यावरनं म्हणजे पॅक होईल चांगलं, नाही का?
हम्म. हो, चांगलं पॅक करा बरं का, नाही तर चिंटूचे मित्रमंडळी येते.
होय
हो, 2 दिवस झालं चिंटू आला नाही, आज येईल कदाचित.
होय, येणार आज.
चालू.
ती वरण ही पडून
पडलं ना?
हम्म.
वाऱ्याने पडायचं हे हो.
वारण चिंटू मित्रमंडळी आहेत.
होय.
त्यासनी काय पोटासाठी हिरवा पाला दिसला येणार.
हा येणार तेवढं मात्र.
तुम्ही दोघांनी मॅचिंग मॅचिंग केले.
होय. डॅडी मॅचिंग केली.
जरा काठी द्या.
आजू आले का बघ बरं.
होय.
आले का?
आलेत आलेत. मला पाला तेवढा नको.
खायचं असतो.
नको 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 नको, लय तिथं पाला
खायचं असतं.
आज खायचा असतो आहे का नाही?
नको, पाला नको, पाला नको, प्लीज, खरं नको.
एक एक तर खायचं असतं.
दोन आले.
मला द्या.
पाला खायचं. तुम्हाला तुम्हाला
गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
हे बरं आजू.
शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
ऐश्वर तुमच्या एवढा दिसायला लागलाय.
गायत्री इकडे ये.
आधी बॉटल भरून ठेवते पाण्याची आणि डबा भरून ठेवते आणि डब्याला जरा वेळ लागेल आज.
पिशवीत भरून ठेव. ठीक आहे, चालतं.
झालंय का तुमचं?
हां, जातो, त्याला घेऊन जातो.
ऐश्वरला घेऊन जाते.
तू चल बरं का माया बरं. बरं, एक मिनिट, डोळे बंद कर.
होय. काय लागलंय का?
नाही, डोळे बंद कर म्हणतो. हात पुढे कर.
असं उघडू का? काय करताय?
उघडा.
अयो,
पाडवा गिफ्ट.
छान आहे हो. छान आहे. मग अगोदर सांगायचं का नाही? बांगड्या तर काढल्या असत्या मी.
आता असं दे, तुला माहित नाही, तुला एकदम सरप्राईज द्यायचं होतं म्हणून.
होय, मग बांगड्या काढल्या असत्या, हातात घातल्या असत्या, मग घालायचं. छान आहे हो. मस्त एकदम आवडली.
आवडले? पाडवा गिफ्ट.
खरंच छान आहे. मग पाया पडू दे मला आज पाडव्याचं.
हां.
नंतर दुकानात गेल्यावर तुम्ही आता उशिरा येत आहे परत. मी फोन करते डबा झाल्यावर.
शुभ आशीर्वाद.
एवढं सकाळी लवकर उठून पटपट आवरून सुद्धा थोडासा वेळ झाला, कारण मला काय वाटत होतं बरोबर 7 वाजता तरी गुढी उभारायची, पण 7 वाजता माझी पूजाच झाली होती, देवाची पूजा चालली होती 7 वाजता, त्यामुळे थोडासा लेट झाला. 7:30 7:45 वाजले आम्हाला गुढी उभारायला. आणि काय झालं, फोटो काढायचे राहिले. सकाळची घाई गडबड, अण्णांना द्यायचं होतं नाश्त्याला, कारण अण्णा नाश्ता करून त्यांना मंदिरात जायचं होतं पाया पडण्यासाठी. मग नाश्त्याला उशीर होत होता, त्यामुळे म्हटलं अगोदर अण्णांना नाश्त्याला द्यावं आणि नंतर मग थोडेसे फोटो काढावे. आणि यांनी बघा मला आज नवीन वर्षाचं गुढीपाडव्याचं हे घड्याळ गिफ्ट केलेलं आहे. सरप्राईज दिलं आहे मला यांनी आणि खरंच मला आवडलं ते सरप्राईज. घड्याळ पण खूप छान आहे आणि छान दिसते माझ्या हातात ते. तर चला आता डाळ शिजत घालायची, पुरणाचा स्वयंपाक बनवायचा आहे, पुरणपोळी करायची. ऐश्वर्याने हे निघालेले आहेत दुकानात, अण्णा पण चाललेत खाली मंदिरात पाया पडण्यासाठी. आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते, कारण ऐश्वर निघालाय खाली यांच्याबरोबर. मग काय होतं, एकतर पुरणाचा घाट आणि त्याच्यात मग ते शूटिंग कधी घ्यायचं, नंतर स्वयंपाक कधी बनवायचा, ह्या घाई गडबडीत वेळ होतो. त्यामुळे ब्लॉग मी इथंच थांबवते. लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.